नेपाळनंतर POK पेटलं, जनतेचं बंड, मुल्ला मुनीरची घाबरगुंडी, पाकिस्तान विरुद्ध पीओकेचं युद्ध. नेपाळनंतर आता भारताच्या कुरापती काढणाऱ्या भुके कंगाल पाकिस्तानमध्ये विद्रोहाची ठिणगी पडली आहे. POK मधील नागरिकांनी पाकिस्तान विरोधात युद्ध छेडलंय आणि त्यामुळेच मुल्ला मुनीरचे धाबे दणाणलेत. याच असंतोषामुळे घाबरगुंडी उडालेल्या असीम मुनीरनं मुझफ्फराबादमध्ये नागरिकांचा असंतोष दडपण्यासाठी गोळ्या चालवण्याचे आदेश दिलेत. पाकव्याप्त काश्मीरमध्ये असीम मुनीरच्या खुनी सैन्याविरोधात नागरिकांनी स्वातंत्र्याचा नारा दिलाय. त्याविरोधात सैन्यानं केलेल्या गोळीबारात पीओकेतील दहा जणांचा मृत्यू झालाय, तर शंभर पेक्षा जास्त लोक जखमी झालेत. त्यामुळे आता आंदोलन जास्त चिघळलंय. आता POK मध्ये असीम मुनीर आणि शाहबाज शरीफ यांच्या विरोधात विद्रोहाची आग आणखीनच तीव्र झाली आहे. मात्र पाकव्याप्त काश्मीरमध्ये असंतोषाचा भडका का उडालाय आणि POK मधील आंदोलकांनी सरकारकडे कोणत्या अडतीस मागण्या केल्या आहेत, पाहूया. पाकचं पीओकेतल्या नागरिकांच्या हक्कांकडे दुर्लक्ष होतंय. पाक सरकार महागाईवर नियंत्रण ठेवण्यात अपयशी ठरलंय. निर्वासितांसाठीच्या बारा जागा रद्द करण्याची मागणी केली आहे. वीज बिलांवर सवलत देण्याची मागणी करण्यात येते. खरं तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून पाकिस्ताननं पीओकेवर अवैधरित्या कब्जा केलाय. त्यामुळे पाकिस्तानला दणका देऊन सार्वभौम भारताचा भाग असलेला POK भारतात सामावून घेण्यासाठी एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये संसदेनं ठराव केलाय. त्यातच संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनीही POK ताब्यात घेण्याची रणनीती स्पष्ट केली आहे.
POK अपने आप आएगा, चिंता क्यों करते हैं? POK में अब डिमांड होने लगी। आपने सुना होगा एक दो बार कुछ लोगों ने नारेबाजी की थी। पांच साल पहले एक बार इंडियन आर्मी को कश्मीर वैली में मैं संबोधित कर रहा था एक कार्यक्रम को, उस समय ही मैंने कहा था कि POK को आक्रमण करके हड़पने की जरूरत नहीं पड़ेगी, वो तो हमारा पड़ोसी है ही, वो हमारा है ही POK. और POK के लोग स्वयं ये कहेंगे कि मैं भी भारत हूं, और वह दिन आने वाला है.
सत्याहत्तर वर्षांपासून पीओकेतले नागरिक अनन्वित अत्याचार सहन करतायत. त्यातच आता पीओकेत असंतोष असल्यानं भारतानं अखेरचा घाव घालून दहशतवाद्यांना पोषणाऱ्या पाकिस्तानला जन्माची अद्दल घडवून पीओकेचा भारतात समावेश करायला हवा. Bureau report, Saam T V news.